आई तुझ्या ग चरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाये ग हरुणी तुझ्याच कृपेमुळे. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. पौर्णिमा तिथी भगवान सत्यनारायणाला समर्पित आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची पौर्णिमा अवघ्या काही दिवसांवर आलेली आहे. ही पौर्णिमा खूप खास असून तिची तिथी चैती पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायण, विष्णू आणि माता लक्ष्मी त्यासोबतच चंद्रदेव यांची पूजा केली जाते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चैत्र पौर्णिमा केव्हा आहे, त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेचं काय महत्त्व आहे आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण कुलदेवीच्या कोणत्या प्रभावी सेवा करू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. त्यासोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. धार्मिक मान्यतेनुसार चैत्र पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे, कारण या तिथीला हनुमान जन्मोत्सव देखील साजरा होतो. त्यामुळेच या पौर्णिमेचे महत्त्व अनेक पटींनी वाढलेले आहे. तर पंचांगानुसार यंदाची चैत्र पौर्णिमा तिथी मंगळवार 23 जानेवारी 2024 रोजी पहाटे 3:25 सुरू होईल, तर 24 एप्रिल 2024ला पहाटे 5:18 ही पौर्णिमा तिथी समाप्त होईल. तर मग उदय तिथीनुसार चैत्र पौर्णिमा 23 एप्रिल 2024ला साजरी होईल. त्या दिवशी हनुमान जयंती देखील साजरी होईल. या दिवशी स्नान आणि दानाचा शुभ मुहूर्त पहाटे 4:20 ते 5:04 आहे. तर आता आपण हे बघितलं की पौर्णिमा तिथी केव्हा सुरुवात होणार, केव्हा समाप्त होणार. आता आपण हे जाणून घेऊया की या दिवशी आपण कुलदेवीच्या कोणत्या प्रभावी सेवा केल्या पाहिजे.
पौर्णिमा तिथी भगवान सत्यनारायणाला समर्पित असते, त्यामुळे या दिवशी आपण सत्यनारायण देखील करू शकतो. पौर्णिमा प्रारंभ झाल्यापासून समाप्तीपर्यंत जो काही पौर्णिमेचा काळ असतो त्या काळात तुम्ही सत्यनारायण करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याप्रमाणे शारदीय नवरात्र उत्सवाला महत्त्व असतं तेवढंच महत्त्व चैत्र नवरात्रीला देखील आहे. शारदीय नवरात्रीमध्ये ज्याप्रमाणे आपण आई भगवतीची सेवा करतो, कुलदेवतेची सेवा करतो, त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीमध्ये देखील आई भगवतीची सेवा करण्याला किंवा आपल्या कुलस्वामिनीची सेवा करण्याला महत्त्व आहे.
चैत्र महिना सुरू आहे, त्यामुळे बऱ्याच घरांमध्ये महिलांनी चैत्र नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीचे पाठ केले असतील किंवा मग सामूहिक सप्तशतीच्या पाठाला आपण जात असाल. तर आपल्यापैकी काही जण असे असतील की त्यांना या 15 दिवसात काहीही सेवा करायला जमलं नाही, आपल्या कुलदेवीची कोणतीही सेवा आपल्याकडून घडलं नाही, तर अशा लोकांनी काय करायचं आहे, पौर्णिमेच्या दिवशी मंगळवारी 23 एप्रिलला एक तरी दुर्गा सप्तशतीचं पाठ पारायण आपल्याला करायचं आहे. पौर्णिमा तिथी प्रारंभ झाल्यापासून ती समाप्त व्हायच्या आतमधील काळात आपण कधीही दुर्गा सप्तशतीचं एक पारायण करू शकतो. पारायण म्हणजे 1 ते 13 अध्याय आहेत, ते सर्व तुम्हाला पठण करायचे आहे. आई भगवतीची सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. त्यामुळेच जर तुम्हाला अगोदरच्या 15 दिवसामध्ये काही सेवा करायला जमलं नसेल तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये चैत्राच्या आरत्या पण केल्या जातात. तुमच्या घरी ज्याप्रमाणे कुळाचार केला जात असेल, जी कुळाचाराची पद्धत असेल, तर त्या परंपरेनुसार आपण कुळाचार करायचा आहे आपल्या कुलस्वामिनीचा. आता हे झाल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे काय सेवा करायचं आहे हे जाणून घेऊया. शारदीय नवरात्र उत्सवाच्या म्हणजे घटस्थापनेच्या काळात आपण किती सेवा करतो आपल्या कुलस्वामिनीच्या, तेवढ्याच सेवा आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये करायच्या आहे. आता पहिलं म्हणजे मी अगोदरच सांगितलं की दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. पण ज्यांना कोणाला एवढे 1 ते 13 अध्याय वाचणं शक्य नसेल, दुर्गा सप्तशतीचं पाठ करणं जमणार नसेल, तर त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. असं म्हणतात की सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण केल्याने दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं फळ आपल्याला मिळतं. पण याचा अर्थ असा नाही की दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचाच नाही. ज्यांना कोणा जमणार नसेल त्यांनीच सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं तरी पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरात श्रीयंत्र असेल किंवा मग माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल आपल्या घरात, नाहीतर अन्नपूर्णा देवी तरी असेलच. तर ज्यांना कोणाला या 15 दिवसात नाही जमलं त्यांनी पौर्णिमेच्या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. तर कुंकुमार्चन कसं करायचं याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. किंवा मग हे कुंकुमार्चन तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असताना देखील करू शकता. प्रत्येक ओवी झाल्यानंतर नमो नमः म्हणायचं आणि कुंकुमार्चन सुरू ठेवायचं.
आता पुढची अतिशय महत्त्वाची प्रभावी सेवा किंवा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. लवंग आपल्या सर्वांनाच माहिती आहे. मसाल्यातला एक पदार्थ आहे लवंग, जो आई भगवतीला आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. लवंगा न मिळती वस्तू नाहीये, ती आपल्या प्रत्येकाच्याच घरात असते. आता तुम्हाला काय करायचं आहे, लवंग घ्यायचे आहे. किती, तर 21 घ्यायचे.
21 नसतील उपलब्ध तर 11 घ्यायचे, पण शक्य झाले तर 21च घ्यायचे. लवंग घेताना ते अख्खे घ्यायचे आहे, खंडित लवंग घ्यायचे नाही. फुलासह अख्खे लवंग 21 लवंग आपण घ्यायचे आहे. लवंग घेतल्यानंतर काय करायचं आहे, एका वाटीत तुम्ही ते लवंग घ्यायचे आणि आपल्या कुलदेवतेची स्थापना आपण जिथं केलेली असेल तर तिथे देवासमोर बसून आपण कमलात्मक जो मंत्र आहे तो मंत्र म्हणत म्हणत ते 21 लवंग आपल्याला आई भगवतीच्या चरणी अर्पण करायचे आहे.
कमलात्मक मंत्र म्हणत असताना 21 लवंग एकाच वेळेस आई भगवतीच्या चरणी अर्पण करायचे नाही. एक एक करून आपल्याला असे 21 लवंग आपल्या कुलस्वामिनीच्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करायचे आहे. तुम्ही मंदिरात जाऊन कमलात्मक मंत्र म्हटले आणि तिथे देवीच्या चरणी अर्पण केले काही हरकत नाही, पण मंदिरांमध्ये गर्दी असते, निवंतपणा होणार नाही, त्यामुळे शक्यतो घरीच हा उपाय आपल्याला, ही सेवा आपल्याला करायची आहे. नवरात्रींमध्ये आपण कुलस्वामिनीला खूप काही अर्चन करत असतो, कुंकुमार्चन करतो, त्याचप्रमाणे लवंगा देखील आपल्याला अर्चन करायच्या आहेत. आता त्यानंतर ह्या लवंगा काय करायच्या आहेत तर ते आपल्याला स्वतःला खायचे आहेत. लवंग तसं बघायला गेला तर खूप औषधी आहे. खोकला येत असेल तर लवंगा हे एक चांगलं औषध आहे. आता असं मी म्हणत नाही की ते 21 लवंग तुम्ही स्वतःनीच खा, घरातील इतर सदस्यांना तुम्ही ते लवंग खायला दिले तरी चालेल. एकाच दिवशी संपले पाहिजे असा आग्रह नाही, पण ते लवंग संपवायचे आहेत. 2-4 दिवसात संपवत असाल तरी चांगलं. घरात जास्त सदस्य असतील तर 2-3 दिवसात ते लवंग संपवू शकता. घरात 1-2 सदस्य असतील तर जोपर्यंत ते संपत नाही तोपर्यंत ते बाजूला काढून ठेवायचे आणि रोज एक एक करून असं ते आपल्याला संपवायचं आहे. पण ते लवंग चुकूनही कोणत्याही फोडणीत, तडक्यात, मसाला बनवण्यात आपल्याला वापरायचे नाहीत. आता लवंगांचं गोड काही बनणार नाही, त्यामुळे ते लवंग नुसतेच आपण खायचे आहेत. एक एक करून असे आपल्याला ते लवंग संपवायचे आहेत किंवा इकडे तिकडे टाकून द्यायचे नाही. लवंग खाणं आपल्या शरीरासाठीही चांगलं आहे आणि विशेष म्हणजे ते आपल्या कुलस्वामिनीला देखील प्रिय आहेत. कुलस्वामिनीला लवंगांची माळ देखील घातली जाते. लवंगांची ही सेवा सर्वात प्रभावी सेवा आहे, ज्यामुळे कुलदेवी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देते. तुम्ही हे लवंग कुलस्वामिनीला अर्चन नाही केले म्हणजे कुलस्वामिनीची मूर्ती नसेल आपल्याकडे तर घरात माता लक्ष्मी असेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीला किंवा फोटोला हे लवंग अर्चन केले तरीही चालेल. त्यानंतर हे लवंग काढून आपल्याला स्वतःच ते खायचे आहे. कोणतीही भाजी बनवण्यासाठी, कोणताही पदार्थ बनवण्यासाठी हे लवंग आपल्याला वापरायचे नाही. ज्यांना 15 दिवसामध्ये किंवा मग चैत्र नवरात्रीच्या काळात आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरणं शक्य झालं नाही त्यांनी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी नक्की आपल्या कुलदेवीची ओटी आठवणीने भरायची आहे. आता ओटी भरण्यासाठी मंदिरातच गेलं पाहिजे असं काही नाही, तुम्ही घरच्या घरीही आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकता. तर ती ओटी कशी भरायची, कधी भरायची, त्या व्हिडिओची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही ते बघून ओटी भरू शकता.
चैत्र पौर्णिमेच्या दिवशी एक तरी सवाशीण नक्की जेवू घाला, म्हणजे कुलदेवी प्रसन्न होते. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.